नमस्कार. श्लोक एकसष्टावा. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. अर्थ, ही सर्व इंद्रिये स्वाधीन ठेवून योग्याने योगाचा अवलंब करावा आणि माझ्या म्हणजे ईश्वराचे ठिकाणी तन्मय व्हावे, कारण इंद्रिये ज्याचे स्वाधीन असतात त्याची बुद्धीसुद्धा स्थिर असते. विवरण पाहूया. मतपराहा, मत अधिक पराहा, मत म्हणजे माझे, पर म्हणजे श्रेष्ठ. याचा म्हणजे मतपरचा अर्थ इथे भगवान, ईश्वर, परमेश्वर असा आहे. कारण स्वतः भगवंत अर्जुनाला सांगत आहेत म्हणून ते मतपर असा शब्द प्रयोग करतात. इथे एक लक्षात घेतले पाहिजे की इथे देहधारी श्रीकृष्ण असा अर्थ अभिप्रेत नाही, तर त्यामधील ईश्वराची सर्वश्रेष्ठ शक्ती असा अर्थ आहे. किंवा मी म्हणजे आत्मा, परमात्मा असाही अर्थ लक्षात घ्यावा. ईश्वराची श्रेष्ठ शक्ती व त्या शक्तीशी जो संयोग पावेल, युक्त होईल, तो स्थितप्रज्ञ. जसे विभक्त नाही तो भक्त. यासाठीच इंद्रियांवर ताबा हवा. कुर्मोंगानी व सर्वशः, आणि नुसता ताबा नाही तर ती इंद्रिये आपल्याला वश व्हायला हवीत. कारण असं आहे की ताबा असणे म्हणजे मालकी हक्क आला आणि तो मालकी हक्क बळाने मिळवलेला असतो. ज्याप्रमाणे कोणाला पकडून तुरुंगात टाकले, त्याला सक्तीने काही काम करायला भाग पाडले तर तो कैदी माणूस धाकाने भीतीने ते काम करतो, पण ते काम मनापासून असणार नाही. पण एखादा माणूस आपल्याला वश झालेला असेल तर तो आनंदाने आपण सांगितलेली प्रत्येक गोष्ट ऐकेल. उदाहरण द्यायचं झालं तर गोकुळातील सर्व लहान थोर अगदी एवढ्याशा बालकृष्णाची प्रत्येक गोष्ट ऐकत असत. आणि अलीकडच्या काळातील महाराष्ट्रात शिवछत्रपतींचे अनेक सवंगडी येथील कामकरी शेतकरी महाराजांचा प्रत्येक शब्द झेलत असत. ते सर्व लोक त्यांना वश होते. त्यांनी कोणतीही सबब न सांगता, अगदी आपल्या प्राणांची सुद्धा पर्वा न करता शिवाजी राजांचा प्रत्येक शब्द शिरोधार्य मानला होता आणि त्यांना स्वराज्य स्थापनेसाठी सर्वतोपरी सहाय्य केले होते. आणि हीच गोष्ट आपल्या इंद्रियांची सुद्धा आहे. सुरुवातीला त्यांना ताब्यात ठेवावे लागते, पण हळूहळू त्यांना आपण वश करून घ्यावे लागते. मग इंद्रिये आपैती होती, जयाचे म्हणितले करती, असं ज्ञानदेव सांगतात. ज्याला अशा रीतीने इंद्रिय वश झालेली असतात तो स्थितप्रज्ञ. अगदी भगवान श्रीकृष्णाचे उदाहरण माऊलींनी सांगितले आहे त्याप्रमाणे असतो.
कसं आहे की भगवान अर्जुनाला वश झाले होते आणि अर्जुनाने सांगावं आणि त्यांनी ते आनंदाने करावं. माऊली तर असं उदाहरण देतात की कामुक का जैसा अंगना आपैता की जे, की एखाद्या कामुक माणसाला एखादी स्त्री जसं वश करते आणि आपल्याला ताब्यात ठेवते किंवा आपल्याला हवं ते त्याच्याकडनं करून घेते, तसाच हा भगवंत अर्जुनाला अगदी वश झाला होता आणि तो त्याच्यासाठी काहीही करायला नेहमीच तयार असायचा. अर्थातच इंद्रिय वश होण्यासाठी साधकाला सुरुवातीला प्रयत्नपूर्वक संयम करावा लागतो. प्रथम विचाराने, मननाने आणि युक्तीने विषयांपासून इंद्रियांना दूर ठेवण्याचा प्रयत्न करावा. अशावेळी इंद्रियांना परमेश्वराचे भक्तीत गुंतवावे, रमवावे. काही दिवसांनी ही इंद्रिये स्वखुशीने भोगविषयापासून दूर राहू लागतात. मग योगाभ्यासाचा अवलंब करावा. यावेळी विशेष दक्षतेने आपले नित्य व्यवहार करावेत, पण मन परमात्म्याचे ठिकाणी प्रयत्नपूर्वक स्थिर करावे. अशा अखंड प्रयत्नाने इंद्रिय वश होतात व साधक स्थितप्रज्ञ होतो. अशा माणसाला आपली संग्रहित आत्मशक्ती कोणत्याही उत्तम कामाकडे वळविता येते. मात्र विषयांचे धा ध्यान करण्याने माणसाचे कसे पतन होते ते पुढील श्लोकात भगवंतांनी सांगितलेले आहे. हे फक्त आपल्याला कळण्यासाठी आहे, नाहीतर ह्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे इंद्रियांना वश करूनच घ्यावे. इथे थांबूया. धन्यवाद.